नमस्कार, मी सौ सुगंधा बनवटे, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. केंद्रीय मंत्री व खासदार kapil patil यांच्या कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच badlapurमध्ये करण्यात आले.
आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय पाटील साहेब, रामभाऊ पातकर, राजन घोरपडे, शरद तेली, संजय भोईर, बाळा घोरपडे, पमाताई पाटील, आता सगळेच आहेत, स्वामी दारवीन, आप्पा मधुकर मोपे जिल्हाध्यक्ष, उपस्थित सर्व सन्मान्य ज्यांची नावं मी घेतली नाही यांची माफी मागतो. खरं तर आता माझ्याच कार्यालयाच्या उद्घाटनाला मी काय भाषण करावं हा प्रश्न माझ्यासमोर आहे. मी एवढीच शाश्वती देतो, या दुकानावर सगळ्या प्रकारचा माल मिळेल आणि कोणीही माणूस मी पक्षाने जी मला ताकद दिलेली आहे ती पूर्ण वापरून कोणीही माणूस रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची खबरदारी मी निश्चितपणाने घेईन. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की दुकान आपण उघडणार होतो 4 वाजता, पण सकाळीच गिऱ्हाईक आलं. आता नाईलाजाने आम्ही दुकान उघडलं सकाळी पण, आणि 3 लोकांना आम्ही सामान देऊन टाकलं. त्यांचं काम इथून सकाळीच झालं. लोकांमध्ये उत्साह बघितल्यानंतर निश्चितपणाने तुमच्या उत्साहातून मला प्रेरणा मिळेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. असं पक्षात आपल्या जिथं निवडणूक आली तिथं प्रचारात असं बोलतात साहेब, डबल इंजिनचं सरकार, बरोबर? म्हणजे ज्या राज्यात आपलं सरकार नसेल bjpचं तिथं असं बोलतात डबल इंजिनचं सरकार. आता दुसऱ्या इंजिनचं ऑफिस सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे विकासाची घोडदौड ही बुलेट ट्रेनसारखी badlapur शहर आणि badlapur ग्रामीणमध्ये धावेल असा विश्वास आजच्या ठिकाणी व्यक्त करतो. मी खरं तर एक 4-5 नावं निश्चित घेईन. राजन घोरपडे, शरद तेली, संजय भोईर, संभाजी शिंदे आणि सगळ्यात जास्त मेहनत घेतली बाळा घोरपडे, उमेश पाटील. उमेश पाटील तर जसं त्याचंच कार्यालय आहे, मला वाटतं कोणी नसला की त्यालाच आता समजायचं की राज्यमंत्री तो.
म्हणजे सहज आम्ही फिरत फिरत इकडं आलो आणि मला ह्या लोकांनी सांगितलं की आमचं सगळ्यांचं मिळून हे कार्यालय ऑफिस आहे, गाळे आम्ही विकायला किंवा भाड्याने देण्यासाठी बनवलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात का नाही, आणि जे तरुण आहेत त्यांनी तर सुसाट जोमाने पळून काम करण्याची ताकद द्या. मला विश्वास आहे की येणाऱ्या 2024मध्ये आपण जे बोलतो फिर एक बार मोदी सरकार, तसं 2024मध्ये badlapur पुन्हा एकदा मागे दोन्ही निवडणुकांमध्ये भरघोस मतं बदलापूरकरांनी दिलेली आहेत. पण 2024मध्ये मला असं वाटतंय की कल्याण पश्चिमचा रेकॉर्ड badlapur आणि मुरबाड विधानसभा हे ब्रेक करील असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, याची खबरदारी हे सगळे सहकारी घेतील. आगरी महोत्सवामध्ये आपण भाषणात बघितलेलं आहे, शिवसेनेचे आपले नेते वामन म्हात्रे त्यांनी सांगितलं की 1,20,000 मतं देव, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या लोकांची तर अजून जास्त जबाबदारी आली म्हणून. आणि भरीसभर अजून अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आपल्यासोबत आहे, त्यामुळे ही पूर्वी आपल्यासोबत नव्हती. त्यामुळे मला विश्वास आहे की जे 1,20,000चा आकडा बदलापूरकरांनी सांगितलंय ते निश्चित पार पाडतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना योगदान द्यायचंय, नाहीतर तुम्ही असं बोलाल ज्यांनी बोललंय तो बघेल आम्ही कुठे बोललोय, असं काही करायचं नाही. आपण असं मनात आणायचं की आपला नेता बोललाय ना, त्याचा शब्द 100% आम्ही खरं करणार, त्याच्यासाठी आम्ही योगदान देणार. तुम्ही एकदा हे काम करा आणि 5 वर्ष आम्हाला राबवून घ्या. तुम्ही जे सांगाल ते करायला निश्चितपणाने आम्ही कटिबद्ध राहू, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी तुमचं उद्घाटन केलेलं आहे, त्यामुळे कार्यालयाचं काही चांगलंच चालणार, इथे न्यायाने वागवणार. आणि खऱ्या अर्थानं badlapur हे शहर असं आहे की तुम्ही जर इतिहास बघितलं, इथे आम्ही भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरं कोणी नाही. म्हणजे पूर्वी पण कार्यालय उद्घाटन इथे उघडलं आहे आणि जे आवश्यक होतं लोकांना त्याची बरोबर नाडी आपण ओळखणारे आहात. आणि ह्या कार्यालयामध्ये जनतेचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि पाटील साहेब अगदी स्पष्ट वक्ते आहेत, होणार असेल तर हो बोलतात आणि नाही होणार असेल तर नाही म्हणतात.
त्यामुळे मला असं वाटतं की अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेलेच आहेत, परंतु लोकांचे छोटे छोटे प्रश्न आहेत. आणि खरा पाटील साहेबांचा स्वभाव कसा आहे, राजा आहे, दिल का राजा, आणि खर्च करायलाही मागे नाही, सब अगदी सढळ हाताने सगळं काम करतात.
निवडणुकीच्या तोंडावर असं बोलू नका.
आणि तुमचं.